आपण पाहतोय मी सध्या भेकराईनगरच्या कुमार पार्क इन्फिन या सोसायटीमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय फुरसुंगी देवाची उरुळी नगरपरिषद निवडणुकीचं अनेक उमेदवार जे आहेत ते नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन नागरिकांच्या प्रलंबित प्रश्न सोडवण्याचे आश्वासनं देत आहेत. मात्र या पार्क इन फिना या सोसायटीमध्ये नेमकं प्रॉब्लेम काय आहेत, अडचणी नागरिकांच्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी सध्या तरी आपण भेकराईनगरच्या पार्क इन फिना या सोसायटीमध्ये आलेलो आहेत. काही मंडळी या ठिकाणी थांबलेल्याचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळतंय. त्याचबरोबर काही व्यक्ती या ठिकाणी असलेले देखील पाहावयास मिळतात. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याशी संवाद साधूया आणि या भागातल्या प्रलंबित प्रश्न नेमके काय आहेत त्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
दादा, आपण इथलेच का?
हा, मी इकडला इकडचा सभासद आहे. मी पार्क इंडिया सोसायटीचा. माझं नाव योगेश विलास कांबळे. मी पार्क इंडिया सोसायटीचा ए बी कमिटी मेंबर आहे आणि सभासदसुद्धा आहे.
दादा, उमेदवारांना नगरपरिषदेची निवडणूक लढायचं आहे. काय आपल्या प्रभागामधला समस्या आहेत ज्या उमेदवाराच्या माध्यमातून सुटल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय?
नाही, मी सर्वप्रथम फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद दोन हजार पंचवीस इलेक्शनमध्ये सर्व उमेदवारांना मी पहिला हार्दिक शुभेच्छा देतो आमच्या प्रभाग क्रमांक नऊमधील. आता सोसायटी पार्क इंडिया सोसायटीचं सांग सांगायचं म्हटलं तर भरपूर समस्या आहेत. ते समस्या सांगायला गेलो की आपल्याला वेळ क खूप कमी पडेल. जसं आता आमच्या सोसायटीमध्ये जे आहेत ते सोसायटीतील दोन्ही गेटवरील अतिक्रमण आहेत, स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे, अतिक्रमणमुक्त रस्ता आहे, पुन्हा ए सेवन इमारतीमधील भिंतीचे कायमस्वरूपी तोडगा आहे, ए एट टेनमधील ड्रेनेज पाईपलाईनचे काम आहे, सोसायटीमधील अतिक्रमण आहे, सर्व इंटरनेट सेवा आहे, त्याच्यानंतर पुरेसे पाणी आहे. या सर्व गोष्टींना आम्ही काय जातो आहे, समस्येला सामोरे जातो आहे. तर आमचं असंच म्हणणं आहे की कोणी येऊ दे, कुठलाही कॅन्डिडेट येऊ द्या प्रभाग क्रमांक नऊमधून, पण त्यांनी ह्या समस्याचं म्हणजे सॉल्व केलं पाहिजे, निवारण केलं पाहिजे. आणि माझं एकच म्हणणं आहे, जो सोसायटीसाठी काम करेल त्याचं मला माझं त्याला मतदान जाईल.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर वार्ड क्रमांक नऊमध्ये गणेश आबा ढोरे हे कॅन्डिडेट आहे. त्यानंतर सुधाताई हरपळे अधिकृत उमेदवार आहेत, संदीप बापू हरपळे अधिकृत उमेदवार आहे. एवढंच नाही तर भगीरथी नायक हे सुद्धा अपक्ष उमेदवार आहेत, ते सुद्धा या ठिकाणी वार्ड क्रमांक नऊमधून येणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये ते उतरलेले आहेत. त्यांच्याप्रती देखील नागरिकांचे म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न आता आपण करणार आहोत. आपण आणखीन काही ठिकाणी थांबलेली मंडळी आहेत त्यांच्याकडे देखील जाणार आहोत आणि त्यांच्याकडनं देखील होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीबद्दलची विशेष माहिती घेणार आहोत. पार्क इन फिनिया सोसायटीमधले नागरिकांचे प्रलंबित प्रश्न नेमके काय आहेत आणि त्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी सध्या तरी आपण भेकराईनगरच्या पार्क इन फिनिया सोसायटीमध्ये आलेलो आहेत. काही मंडळी या ठिकाणी थांबलेली आहे. सकाळचे आता नऊ वाजत आलेले आहे. पहाटेपासून या ठिकाणी ते मॉर्निंग वॉकसाठी आलेले असतात आणि म्हणूनच आपण यांच्याशी थेट संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलो आलो आलेलो आहे. काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी एक एक करून संवाद साधणार आहोत. दादा, आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार थांबलेले आहेत आणि ज्यामध्ये आपण पाहतोय गणेशाबा ढोरे असतील, सुधाताई हरपळे असतील, संदीप बापू हरपळे असतील आणि भगीरथी नाईक हे सुद्धा अपक्ष उमेदवार म्हणून वार्ड क्रमांक नऊमधून निवडणूक लढत आहे. आपल्या या प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी हे योग्य उमेदवार आहे असं वाटतंय का? आणि काय आपल्या या परिसरातले नेमके प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत, ते यांच्या माध्यमातून सुटले पाहिजेत असं वाटतंय, काय सांगाल?
माझं नाव जितू मोहिनानी आहे. मी ए सेवनमध्ये राहतो आहे आणि दोन हजार बारापासून मी इथं राहतो आहे. आणि जसं तुम्ही विचारलं मला की नाईक साहेबांबद्दल मला काय बोलायचं आहे, कारण की त्यांना मी पर्सनली म्हणजे एक फ्रेंड्स म्हणून मी त्यांच्याबरोबर रोज असतो आहे, त्यांचे सगळे प्रॉब्लेम मी बघतो आहे. पण शेवटी कसं आहे की मला ते थोडं योग्यता वाटते की ते आता आहे हे फील्डमध्ये आणि ग्राउंड लेवलवर ते काम करत आहे. आणि कारण की आपलं सेक्रेटरी पण होते अगोदर एवढं वर्षापासून. माझं फक्त एकच म्हणणं आहे की आता जे जसं ते आले आहे ते प्रमाणे त्यांना पुढं जावायला पाहिजे आणि आम्ही त्यांना सपोर्ट करू तसं प्रमाणे. असं दुसरे बाकी प्रॉब्लेम सगळे आहे, बट त्यांच्यावर कसं आहे ते विषयावर आम्ही आता नाही बोलतो. त्याच्यानंतर जे काय असेल ते इन फ्युचरमध्ये जे काय असेल मला असं वाटतं की ते करतील.
काय आपल्या भागातल्या अडचणी आहेत, प्रलंबित प्रश्न मागे लागले पाहिजेत असं वाटतंय, काय प्रश्न?
मेन इश्यू तर आपलं रोड आणि पाणीचंच आहे, ज्याच्यावर आम्हाला बोलायला पाहिजे, कारण की ते हे एवढं वर्ष बसून आहे की आम्हाला ते पाणीचं थोडं इश्यूज मेजर आहे, त्याच्यावर ते काम करतील. कारण की मी त्यांना दोन तीन वेळा विचारलं पण आपल्या इथं पाईपलाईन चालू झाले, पाणी का येत नाही आणि आमच्या सोसायटीचं मेंटेनन्स का वाढतं आहे, त्याच्यावर तुम्ही काहीतरी करा. ते म्हणले की कसं आहे, त्यांना जा जेपर्यंत आम्ही सपोर्ट नाही देणार तर आम्ही पुढं जाऊ शकत नाही. त्यांना एक सपोर्ट आणि एक पॉवरची गरज आहे, म्हणजे जसं बा बाकी लोकांचं. आणि मग रस्त्यांचा विषय जसं आला आहे की आपल्याला भेकराईनगरचे जे रस्ते म्हणजे ते लई हॅ पॅथेटिक आहे. म्हणजे इथून तुम्हाला बाहेर जाताना म्हणजे तुम्ही पंधरा वीस मिनटं अगोदर ग्रुपवर एक पिक्चर टाकावं लागतं की बाबा रस्ता ओपन आहे का नाही. कारण की मायनस पॉईंट हे झालं आहे की जे आपले पी एम सीचे जे बसेस आहे ते आज सोडल्यानंतर ते लई पूर्ण जॅम होऊन जाते. तर ते एक मेजर इश्यूज आहे. म्हणजे हे दोन मेजर इश्यूजवर मी त्यांना ते विचार केलेलं आहे. त्यांना ते पण सांगितलं की तुम्ही कसं करणार आणि सगळे कार्यकर्ते जे का जे कोण आता हे उभं राहिलं आहे त्यांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही कोण पण निवडून या, बट आमचं हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, ते महत्त्वाचं आहे. मी सगळ्यांना आम्ही सपोर्ट करणार, कोण पण जिंकून येऊ द्या, पण आपले हे मेजर इश्यूज आहेत ते प्लीज थोडा त्याच्यावर हे करा. Thank you.
नक्कीच आपण पाहतोय भेकराईनगरच्या पार्किंग फिन्या सोसायटीमध्ये नागरिकांना पाहिजे त्या पद्धतीच्या सोयीसुविधा मिळत नाही, पाहिजे तेवढा भरमसाठ टॅक्स येतोय, टॅक्स भरूनसुद्धा पाहिजे त्या पद्धतीच्या सुविधा मिळत नसल्यामुळं या भागात राहणाऱ्या जे सदस्य आहेत, सभासद आहेत, अ, ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, हे त्रस्त झालेले आहेत. निश्चितच निवडून कोणी या, परंतु आमच्या प्रॉब्लेमला सॉल्व करा अशी विनंती या ठिकाणी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमधल्या कॅन्डिडेटला या ठिकाणच्या सभासदांनी केलेली आहे. त्याचबरोबर आणखी काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅम, जैसे हम देखते हैं कि आने वाले चुनाव में वार्ड क्रमांक नौ से कई सारे उम्मीदवार हैं जो चुनाव को लड़ना चाहते हैं और जीतना चाहते हैं, नागरिकों की समस्याओं को सुलझाना चाहते हैं. तो हमारा सवाल ये है कि कैंडिडेट कैसा हो और हमारी समस्या क्या है और किसके ज़रिए ही हमारे समस्या सुलझ सकती है, क्या कहेंगे इसके बारे में?
समस्याओं का ऐसा है कि घर की समस्या है तो घर के इंसान को ज़्यादा पता होता है, बाहर वाले बाहर वाले होते हैं, आते हैं, वादा करते हैं, चले जाते हैं, अगले पाँच साल गायब हो जाते हैं. ये सोसाइटी के हैं, ये पंद्रह साल से, मैं पंद्रह साल से सोसाइटी में रह रही हूँ. जिसको भी मदद की ज़रूरत होती है तो नायक अंकल सबसे पहले आते हैं, चाहे कोई इनके खिलाफ हो या इनके साथ हो, जो भी इनके पास आता है, अगर कोई इनडिस्क्रिमिनेशन होता है तो he is the first one to help that person. और ये इतने साल से हम लोगों के लिए केस लड़ रहे हैं मेंटेनेंस का, थ्री बी एच के वालों के लिए. हमारी सोसाइटी में पानी नहीं है, हमारा सारा मेंटेनेंस का पैसा पानी में चला जाता है, कोई पी एम सी की पाइपलाइन आ ही नहीं रही है, टैंकर में बहुत पैसा खर्च होता है. किसी सोसाइटी में आपने तबेला नहीं देखा होगा, हमारी सोसाइटी में तबेला भी है जहाँ पे रोज़ गायें बढ़ती जा रही हैं. तो हमारी सोसाइटी के अंदरूनी बहुत सारी प्रॉब्लम्स हैं जो बाहर वालों को ना समझ में आएंगी ना ही वो सॉल्व कर सकते हैं. सिर्फ एक नायक अंकल हैं जिनको सब कुछ पता है, वो डे वन से सोसाइटी में है और वही सॉल्व कर सकते हैं हमारी प्रॉब्लम. वो कमेटी के मेंबर हैं तो हम लोग बहुत बार अपनी प्रॉब्लम्स लेके जाते हैं, वो खड़े रहते हैं, हेल्प करते हैं, जब तक वो प्रॉब्लम सॉल्व नहीं होती है वो खड़े रहते हैं हमारे साथ. भागीरथी नायक अंकल जो हैं वो वही हेल्प करते हैं और कोई नहीं आता हेल्प करने. अंदर के लोग भी आते हैं, चले जाते हैं.
तो वो भी आने वाले चुनाव में वार्ड क्रमांक नौ से समस्याओं को सुलझाने के लिए चुनाव में खड़े हैं, क्या आप सभी का उनको सपोर्ट होगा?
बिल्कुल होगा, क्यों नहीं होगा. सोसाइटी से खड़े हुए हैं तो हम घर वाले को देंगे ना वोट, बाहर वाले को क्यों देंगे?
परिवारातला प्रमुख व्यक्ती जर परिवाराचा विचार करत असेल, परिवाराच्या हिताचा विचार करत असेल, तर निश्चितच आम्ही एक परिवार म्हणून परिवाराच्या मुख्य व्यक्ती म्हणजे घरातल्याच व्यक्तीला त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि निवडून देण्याचा प्रयत्न करू, असं देखील म्हणणं या ठिकाणी ताईंनी आपल्या माध्यमातून मांडलेलं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहतोय, अ, याही ठिकाणी अ, वार्ड क्रमांक नऊचे अपक्ष उमेदवार आहेत, ते स्वतःसुद्धा या ठिकाणी आपलं चिन्ह जे आहे ते घेऊन थांबलेले आहेत. कम्प्युटर हे चिन्ह त्यांना मिळालेले आहेत. भगीरथी नायक हेच अ, ते वार्ड क्रमांकचे अपक्ष उमेदवार आहेत, ते स्वतः या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत, मात्र त्याआधी आपण ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधू. आपको क्या लगता है?
हमारे समझ से जो आदमी सोसाइटी के प्रॉब्लम्स के बारे में इतने बरस से जा, जानता है। हम पंद्रह बरस से रह रहे हैं सोसाइटी में और इनसे सिंसियर, इनसे हार्ड वर्कर कोई हमने नहीं देखा है।
किनसे?
ये मिस्टर भागीरथी नायक एक्चुअली जब भी कोई प्रॉब्लम सोसाइटी की होती है वो आगे बढ़ के दिन रात जुट करके काम करते हैं और हम लोगों ने देखा है पंद्रह बरस से वो यही सोसाइटी के प्रॉब्लम को सॉल्व कर सकते हैं, ये हम लोगों का पूर्ण विश्वास है और इसीलिए हम लोग इनके समर्थन में वोट करेंगे और करना भी चाहिए। सब लोगों से हम ये करते हैं, रिक्वेस्ट करते हैं कि इनको जिताएं ताकि हमारे सोसाइटी का प्रॉब्लम ख़त्म हो।
नक्कीच आपण पाहतोय वार्ड क्रमांक नऊमधून अपक्ष उमेदवार भगीरथी नायक अ, हे योग्य उमेदवार आहे आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू आणि त्यांना निवडून देऊ, असं देखील ज्येष्ठ नागरिक आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रतिक्रिया देत आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय अपक्ष उमेदवार अ, भागीरथी नायक स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, कई सारे लोगों से बातचीत कर रहे हैं, कई सारे लोगों का कहना है कि आप ही हो जो इस सोसाइटी के समस्या को सुलझा सकते हैं, इसलिए हम हमेशा आपके साथ खड़े रहेंगे, नागरिकों का कहना है. आपका क्या कहना है?
मेरा यही कहना है कि मैं जो काम किया है यहाँ पर एक आत्मसंतुष्टि के लिए किया. मैं एक रिटायर्ड आदमी, मुझे खुशी हुई है किसी का दूर दर्द सुनना, बांटना, उनके साथ मिलना जुलना, ये मेरा हॉबी है. और ये सामाजिक सेवा में मैं रिटायरमेंट के बाद ये नियोजित हूँ इस लोगों का साथ. लोगों के साथ मेरा एक गहरा संबंध है, सुख दुख का साथ, भला बुरा का साथ, हर समय हर वक्त मैं हमेशा इनके साथ रहता हूँ. और दूसरी बात, मेरा एक दृढ़ संकल्प है, जब तक मैं जीवित हूँ और मैं कर सकता हूँ, मेरा जो कर्म है इनका, मेरा जीवन का आखिरी जीवन का इनके साथ नियोजित हो और मैं इसी में मेरे को ईश्वर मुक्ति देंगे. मैं हमेशा इनके साथ रहूँगा, कितना भी कठिनाई आए, चाहे बाहर का अंदर का, कोई भी दुख सुख, मैं इसको हैंडल करूँगा. ये मेरा जो है प्रतिज्ञा है, मैं कभी भी इस लोगों को छोड़ नहीं सकता. यही मेरा जो है ना एक दृढ़ संकल्प है.
लोगों का कई सारा विश्वास आप पर है. लोग चाहते हैं कि आप चुनाव में खड़े हो और चुनाव में जीत के आए, ताकि हमारे जो समस्या है वो आपके ज़रिए छूट सकते हैं. लोगों ने आप पर रखा हुआ विश्वास क्या इसको तड़ा नहीं जाएगा?
मैं कभी लोगों को निराश नहीं करूंगा, विश्वास को अविश्वास में कभी भी नहीं बदलूंगा. दूसरी बात, जो उनका दिल में जो ट्रस्ट बिल्ट हुआ विश्वास, उस रस्सी को मैं कभी नहीं तोड़ूंगा, उस रस्सी को मैं बरकरार रखूंगा. और उसी तरीके से जब किसी पावर में नहीं था, जो भी किया वही कंटिन्यू रखूंगा. मनसा वही है, will power वही है, प्रयत्न वही है, सोच वही है, हर चीज़ वही है, कायम रहेगा, इसमें कोई दोहराई नहीं.
नक्कीच आपण पाहतोय अपक्ष उमेदवार भगीरथी नाईक म्हणतायत की लोकांनी ठेवलेल्या विश्वासाला मी कधीही तडा पडू देणार नाही. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी कायमच त्यांच्यासोबत कटिबद्ध राहील आणि नागरिकांच्या समस्या म्हणजेच माझ्या समस्या आहेत आणि निश्चितच मी ती सोडवण्याचा प्रयत्न कायम करेल असं देखील ते अ, म्हणतायत. आपल्यासोबत आणखीन काही व्यक्ती आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधूया. आपको क्या लगता है कि
मैं इस सोसाइटी के अंदर पंद्रह साल से रह रहा हूँ. भूतपूर्व सैनिक भागीरथी नायक को मैं अच्छी तरह से जानता हूँ. ये बहुत ही ईमानदार और मेहनती व्यक्ति हैं. हम सेना के अंदर यही सिखलाई होती है कि आदमी के खून में रग रग करके भरा जाता है कि ईमानदारी और मेहनती. कोई भी काम ईमानदारी से होनी चाहिए और मेहनत के साथ होना चाहिए, उसमें हंड्रेड परसेंट सफलता मिलता है. ये इनके अंदर है. यहाँ पर समस्या बहुत ही ज़्यादा है, बाकी लोगों ने आप लोगों को बताया है. अब उस समस्या को डबल नहीं दोहराना नहीं चाहता हूँ, बट कि मुझे पूर्ण विश्वास है कि ये यदि जीत कर आते हैं तो सारी समस्या को सोल्व करेंगे. ठीक है, मैं अच्छी तरह से जानता हूँ. और ये जितना भी चाहिए समस्या जो भी सोसाइटी का है, जो भी है, पानी की है, रोड की है, जो इंक्रोचमेंट की है, सारी जो बहुत सारी समस्याएं हैं, हम लोग मेंटेनेंस दे रहे हैं, इतने दिनों से रह रहे हैं, बट उस मेंटेनेंस का फ़ायदा हम लोगों को प्रॉपर नहीं मिल पा रहा है. मुझे उम्मीद है कि ये आएंगे तो ज़रूर समस्या को सोल्व करेंगे.
होने वाले चुनाव में भगीरथी नायक को आपका सपोर्ट होगा?
हंड्रेड परसेंट सपोर्ट होगा, इनके लिए हंड्रेड परसेंट सपोर्ट है. ये आना भी चाहिए जीत करके और इस समस्या को सोल्व वो हंड्रेड परसेंट करेंगे.
नक्कीच आपण पाहतोय वार्ड क्रमांक नऊचे अपक्ष उमेदवार भागीरथी नायक येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडून येतील आणि सोसायटीचा आमच्या सर्व लोकांचा ठाम पाठिंबा देखील त्यांच्यासोबत राहणार आहे, कारण की नागरिकांच्या समस्या त्या जवळून पाहतात आणि नागरिकांच्या सम समस्या सोडवण्यासाठी ती योग्य कॅन्डिडेट आहे असं देखील अ, नागरिकांनी या ठिकाणी प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. कॅमेरामन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.